इथे बघू शकता तोंडात टाकताच विरघळणाऱ्या इथे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतात. बघू शकता मस्त अशा मऊ तोंडात टाकताच विरघळणाऱ्या इथे आपण वड्या बनवलेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र पण अशा झालेल्या आहेत. कशाच्या वड्या बनवल्या आहेत ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे एक ओला नारळ. इथे एक 1.5 वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, तर काप करून घेतलेले आहे. तिथे मी 1 वाटी साखर आणि इथं बेदाणे आणि विलायची घेतली. बेदाण्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत मी आणि इथे घेतली विलायची. आता हे जे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत ते काप जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. बघा, तर हे सगळे काप आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि याला मस्त असं बारीक वाटून घ्यायचं. इथे आपण याचं मस्त असं वाटून घेतलेलं आहे या खोबऱ्याला. बघा, इथे आपलं खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. इथे एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये लावते, कढईला सगळीकडून तूप लावून घेते. इथे कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. तूप सगळ्या कढईला व्यवस्थित लावून घेते, म्हणजे काय होतं, आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ अजिबात कढईला चिटकणार नाही. यामुळे आपण इथं सगळ्या कढईला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधून वाटून घेतलेलं खोबरं जे आहे ते खोबऱ्याचं किस आपण या कढईमध्ये ओतूया. तर इथं तयार करून घेतलेला सगळा खोबऱ्याचा किस आपण या कढईमध्ये ओतूया. रक्षाबंधन स्पेशल किंवा नारळी पौर्णिमे स्पेशल इथं आपण नारळाच्या मस्त अशा एकदम तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मऊसूत अशा वड्या तयार करणार आहोत. त्यासाठी इथं परफेक्ट प्रमाणात रेसिपी सांगितलेली आहे. इथं सांगितल्या पद्धतीने रेसिपी बनवली ना तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. तर इकडं कढईमध्ये आपण ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, त्यामध्ये घातले 1 वाटी साखर आणि यामध्ये घातलं अर्धी वाटी दूध. तर आता ओल्या नारळाचा वड्या बनवतोय आपण एकदम मऊसूत अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. तर इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि हा किस, खोबरं आणि दूध हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तर इकडे बघू शकता साखर विरघळलेली आहे आणि हे बॅटर सुद्धा अगदी सैलसर झालेलं आहे, बघू शकता. आता याला पूर्णपणे घट्ट होईपर्यंत मीडियम टू लो हीटवर आपण याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. बघा, हे बॅटर पूर्ण घट्ट होईपर्यंत याला व्यवस्थित असं कढईमध्ये हलवत राहायचं आहे. बघा, आता आपण ज्या पद्धतीने ओल्या नारळाच्या वड्या बनवतोय त्या पद्धतीने बनवण्यासाठी इथं मला 10 ते 15 मिनिटं लागतात बॅटर आपलं घट्ट होण्यासाठी. तर बघू शकता हळूहळू हे बॅटर आपलं घट्ट होऊ लागलेलं आहे. आता हलकंसं कढईला सोडायला लागलं ना मिश्रण, तर याला सतत हलवत राहायचं आहे.
पण चेक करायचं. तर इकडे एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे मी, बघू शकता. इथं ब्रशने एका ताटाला व्यवस्थित असं तूप लावून घेते. तूप लावल्यानं काय होतं, आपण जे मिश्रण घट्ट झाल्यानंतर ताटावर मध्ये ओतणार आहे तर ते खाली ताटाला चिटकू नये म्हणून याला तूप लावून घ्यायचं. तर ज्या भांड्यामध्ये, ज्या ट्रेमध्ये तुम्ही ते मिश्रण काढणार आहात त्या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. इकडे बघू शकता हळूहळू मिश्रण घट्ट होऊ लागलेलं आहे. हे बघा, थोडंसं कळई सोडायला लागली ना मिश्रण, यामध्ये घालायची वेलची पूड. बघा वेलची पूड घालून याला हलवून घेऊया. आता यामध्ये घालूया कट करून घेतलेले बेदाणे. तर बेदाणे आणि अजून यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. तर मस्त असे बेदाणे घातलेली इथं आपण तोंडात टाकताच विरघळणारी नारळाची बर्फी कशी बनवायची पाहतोय. अगदी पांढरा शुभ्र असा कलर येतो या बर्फीला, अजिबात कलर वेगळा येत नाही, एकदम पांढरी शुभ्र होते. तर हे सारण जे आहे बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पूर्ण जे हे बॅटर आहे ना घट्ट होऊ लागलेलं आहे. बघा हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे, हे बघा मस्त. तर हे मिश्रण आपलं पूर्ण कढईला सोडू लागलेलं आहे. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर हे मिश्रण आपल्या कढईला सोडेपर्यंत आपण याला व्यवस्थित असं घट्ट होऊ दिलं आणि आता याला तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलं. ताटामध्ये काढा किंवा आपण कुठल्याही भांड्यामध्ये काढू शकता, डब्यामध्ये वगैरे काढू शकता. तर इथे आपण सगळं मिश्रण ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. गरम आहे तोवरच याला पसरून घ्यायचं. आणि हो, जास्त गरम असेल तर याला हाताने न पसरता इकडे आपण कॅरी बॅगच्या साहाय्यानं याला मस्त असं थापून घ्यायचं या वड्यांना. बघा एकदम मऊ आहे तोवरच याला थापून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्यातलं जे खोबरं आहे ते वेगळं होत नाही आणि वड्यासुद्धा व्यवस्थित अशा पडतात. तर इकडे व्यवस्थित असं मी काय केलं, कॅरी बॅगला थोडंसं तूप लावलं आणि तूप लावून व्यवस्थित याला थापून घेतलं. बघा तर थापून याला थंड करून घेतलेलं आहे मी, बघू शकता. थंड झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा हे बघा इथं माझं मिश्रण थंड झालेलं आहे. याला थंड होण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. आता ह्या वड्या ज्या आहेत ते एकदम मऊसूत झालेल्या आहेत. आपण एकदम मऊ अशा वड्या केलेल्या आहेत. पण आपण नारळाच्या वड्याच्या करण्याच्या सुद्धा पद्धती वेगवेगळ्या आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे खुसखुशीत वड्या कशा करायच्या नारळाच्या. तर इथे आपल्या एकदम मऊसूत अशा इथं नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघा अगदी पांढऱ्या शुभ्र सुद्धा आहेत आणि बेदाणे घातल्यामुळं ना याला खूप मस्त असा रिचनेसपणा येतोय. बघा मस्त दिसतायत पण आणि खायला सुद्धा खूप भन्नाट लागतायत, अगदी तोंडात टाकताच विरघळतायत. तर इथे सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. बघा थंड झाल्यानंतर मस्त अशा वड्या पाडल्या आणि ह्या वड्या सगळ्या मी कट करून घेतल्या चौकोनी आकारामध्ये आणि किती छान दिसतायत बघा. भरपूर दिवस साधारण महिनाभर तरी या वड्या टिकतात.
त्यामुळे तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता अशा पद्धतीच्या वड्या. बघा अगदी सहज अशी तुटते वडी, तोडून दाखवते. आणि मस्त अशा अगदी मऊसूत इथं मी वड्याची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मंडळी कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात ना, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया की अशाच एका छानशा आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. तर नक्की ट्राय करा या रक्षाबंधनला अशा पद्धतीच्या मऊसूत नारळाच्या वड्या. आणि नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.